आज आपण बनवणार आहोत गवारीच्या शेंगाची भाजी. खायला खूप छान लागते, हे बनवायलासुद्धा खूप सोपे आहे. आपण आज थोडीशी वेगळ्या पद्धतीने गवारीच्या शेंगाची भाजी बनवणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत गवारीच्या शेंगाची भाजी. गवारीची शेंगाची भाजी हे सगळेच बनवतात आणि नेहमीच आपण बनवतो. तर आज आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीची गवारीची शेंगाची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथं दीडशे ग्रॅम गवार घेतलेली आहे. अशी कोवळी गवार आहे, त्याला स्वच्छ धुवून मी निवडून घेतलेला आहे. एका गवारचे दोन भाग करून घेतलेले आहेत मी, मागचा आणि पुढचा भाग काढून घेतलेला आहे. त्यासाठी एक मीडियम साईजचा बारीक कापून घेतलेला कांदा, एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे, एक चमचा धना पावडर घेतलेली आहे, दोन चमचे बेसन बेसन पीठ भाजून घेतलेलं आहे मी, चवीपुरतं मीठ, कश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे एक चमचा, आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या थोड्याशा अशा जाडसर कुटून घेतलेल्या आहेत खलबत्त्यामध्ये, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद. अगदी आपण साध्या आणि सोप्या पद्धतीनं आणि घरच्या साहित्यामध्ये हे गवारची शेंग बनवणार आहोत. कुठलंही वाटण न करता आपण आज गवारची शेंग बनवणार आहोत. मी इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये पाच ते सहा चमचे तेल घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे गवार तळून घ्यायचे आहे. साधारण दोन मिनिट आपल्याला हे गवार फुल गॅसवर तळून घ्यायचे आहे. थोडीशी सॉफ्ट होईपर्यंत, आपल्याला जास्त लाल किंवा कडक करायची नाही, थोडीशी सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला शेंग तळून घ्यायची आहे. दोन मिनिट मी ही शेंग तळून घेतलेली आहे. सत्तर ते ऐंशी टक्के आपली शेंग अशी शिजलेली आहे तेलामध्येच तळून घेताना. तर आता आपण ही शेंग काढून घेऊया. पूर्ण शेंग आपल्याला काढून घ्यायची आहे जाळीमध्ये. तेलामधली मी पूर्ण शेंग काढून घेतलेली आहे. आता यामधलं आपल्याला तेल काढून घ्यायचं आहे आणि भाजीपुरतंच आपल्याला दोन चमचे तेल ठेवायचं आहे कढई कढईमध्ये. दोन चमचे तेल ठेवलेलं आहे, बाकी कढईतलं तेल काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. जिरं आणि मोहरी आपल्याला व्यवस्थित फुलू द्यायची आहे. त्यानंतर घालायचा आपल्याला कांदा.
कांदासुद्धा आपल्याला साधारण दोन मिनिट आपल्याला परतून घ्यायचा आहे, जास्त लाल नाही करायचा. दोन मिनिट आपल्याला कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. एक मिनिटभर कांदा मी परतून घेतलेला आहे. त्यानंतर घालायचं आपल्याला लसूण. लसणाबरोबर आपल्याला कांदा आणि लसूण आणखीन एक ते दीड मिनिट परतून घ्यायचा आहे. लसणाचा कच्चेपणा जाईस्तोवर आपल्याला हे लसूण परतून घ्यायचा आहे कांद्याबरोबर. कांदा आणि लसूण आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला कापून घेतलेले टोमॅटो. तर टोमॅटोसुद्धा आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो आपल्या लवकर शिजल्या जातं. आपल्याला टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे कांद्याबरोबर. टोमॅटोसुद्धा आपलं सॉफ्ट झालेला आहे, व्यवस्थित शिजलेला आहे टोमॅटो. आता यामध्ये घालायचे आपल्याला बाकीचे मसाले. हळद घालायचे आपल्याला यामध्ये, धना पावडर, लाल मिरची पावडर. मसाले घातल्यानंतर सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे मसाले आपले व्यवस्थित शिजले जातात आणि करपणार सुद्धा नाही. मसाले घातल्यानंतर आपल्याला एक मिनिटभर हे मसाले शिजवून घ्यायचे आहेत पाणी घातल्यानंतर. मसालेसुद्धा आपले व्यवस्थित शिजलेले आहेत. असं मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता यामध्ये घालायचे आपल्याला आता बेसन पीठ. बेसन पीठ आपण अगोदरच भाजून घेतलेलं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर सुद्धा आपल्याला हे व्यवस्थित मसाला मिक्स करायचा आहे बेसन पीठ घातल्यानंतर. आता यामध्ये घालायचे आपल्याला तळून घेतलेली शेंग. शेंग घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा कप पाणी. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं मीठ. आपण अगोदरसुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला मीठ थोडंच घालायचं आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनिट ही गवारीची शेंग शिजवून घ्यायची आहे मसाल्याबरोबर. तीन ते चार मिनिट झालेलं आहे. तर आपली गवारीच्या शेंगाची भाजी शिजलेली आहे. अशी मस्त झालेली आपली भाजी आणि कलरसुद्धा असा मस्त आलेला आहे. तीन ते चार मिनिटातच आपली गवारीची शेंग शिजलेली आहे. अगोदरच आपण ऐंशी टक्के तेलामध्ये तळून घेतली, त्यावेळेसच ऐंशी टक्के गवार शिजलेली होती, त्यामुळे पटकन आपली भाजी शिजलेली आहे. चवीलासुद्धा अप्रतिम लागते ही भाजी. आता यामध्ये सगळ्यात शेवटी आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. सगळ्यात शेवटी गरम मसाला घातल्यामुळे आपल्या भाजीची चव खूप छान लागते. गरम मसाला घातल्यानंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशी मस्त झालेली आपली गवारीच्या शेंगाची भाजी थोडीशी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. तुम्ही हे पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तुम्ही हे टिफिनला सुद्धा नेऊ शकता. हे गवारीच्या शेंगाची भाजी खूप छान लागते. तर आपली तयार झालेली आहे गवारीच्या शेंगाची भाजी. तर आपण खाली काढून आता सर्व करून घेऊया. मस्त झालेली आहे आपली गवारीच्या शेंगाची भाजी, तुम्ही बघू शकता. खायला सुद्धा खूप छान लागते. मस्त चमचमीत आपली गवारीच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे. त्याबरोबर पोळी, कांदा, मिरचीचं लोणचं, पापड खूप छान लागतो. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की गवारीच्या शेंगाची भाजी करून बघा आणि कशी झाली ती नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.